नमस्कार सर्वांना. दोन तीन दिवस आपले व्हिडिओ नव्हते, थोडे घरचेच इश्यू होते. आईची जरा तब्येत वगैरे ठीक नव्हती, आता एकदम व्यवस्थित आहे ती, औषधं वगैरे चालू आहेत तिची. तर आजपासून आपले व्हिडिओ येतील. चला, परिदिदीने आयुष्यात आहे गेल्या स्कूलमध्ये, म्हणून आमचं घर जरा शांत आहे. आता आले की घर बघा कसं उठेल ते. तर चला, कदमानी भाजी बिजी आणले काय ते बघूया आणि भाजी जरा व्यवस्थित लावूया. तर बंद आयुष आणि परिदिदी येईल. तर ही पहा कदमानी भाजी आणलेली आहे. बर्डी नव्हती, बर्डे आणले, म्हणजे संपत आली बर्डी म्हणून सांगितले. टोमॅटो आणलेले आहेत, अजून घेवडा आणलेला आहे, वांगी आणलेली आहेत आणि कांदे आणलेले आहेत. कांदे आमच्याकडे पंचेचाळीस रुपये आहेत, चाळीस पंचेचाळीस रुपये. तुमच्याकडे कसे आहेत ते नक्कीच सांगा. आमच्याकडे महाग आहेत तिकडे कांदे. आपण कल्याणला पण तिकडे भरपूर महाग आहेत कांदे. त्यादिवशी मी प्राईस काढली कल्याणमध्ये पण शंभर रुपयाला तीन किलो आहेत. तर चला, परिदिदी येईपर्यंत आपण आपल्या जेवणाची तयारी करूया. भात लावलेला आहे गॅसवर. आता परिदिदी आणि आयुष जाईल, त्यांची वाट बघूया. वाजलेले आहेत आता साडेसहा व्हायला आलेले आहेत, येतीलच आता. पहा, आमची परिदिदी आलेली आहे, खूप दमलेली आहे. काय परी दमलीस? हा, कोणी दिला खाऊ?
पप्पा.
पप्पा लपलेत का तुझे? हा, अरे वा, मला आणले.
पण खावाय
तिकलं बघ आणले डायमंड, तिकल्या डायमंड आणले
तर या आलीच आमची भूत. अजून काय काय आणले परीला
खाऊ.
टिकल्या.
दाखव.
हे बघ टिकल्या कसल्या आहेत. ही एक आहे टिकली आणि ही एक आहे.
हम्म, ही दिसेल तरी टिकली लावलेली.
कलरफुल आहे, कलर आहे.
हम्म,
ही एक आहे टिकली,
बघा माझा आयुष, परीला बघा काय काय आणलेलं आहे.
अजून अजून येलो आहे.
बिचारा माझा आयुष काहीच नाही आणलेलं आहे त्याला ना आयुष गरीब.
हे बघ,
अगं हो ग, अगं काय दुकान आणलेस की काय उचलून?
हे दोन आहे, हे एक हे हे एक.
हा, दुकान आणलेस तुम्ही? खावा.
बायको काय खाऊ देत नाही, खातोय.
हा खावा.
मी बघ काय काय लिहिलं मम्मी बघ.
हम्म, पापा की परी आणले खायला.
आय पप्पा प्यारी लिहिलंय, प्यारी आहे.
पापा की परी. हा, पापा की प्यारी परी आहे बस.
ए हे काय ह्याच्यात हे भेटत.
पापा की प्यारी आहे, आपण पापा की परी बोलूया ना. प्यारी परी, ती परीचं पिक्चर आहे ना. बघू परी.
ए मम्मी एक मिनिट, खरं खरं बघा ह्याच्यातनं निघतं का ते सामान.
हा हा, काय निघतं दाखव आम्हाला.
ना हे बघ काय भेटलं कानातलं,
काय खाऊ तो? बघा परीने खाऊ घाल मग आता.
कानातलं दुसरा पण बघूया ना, बघूया.
अगं कशाला सर्व फोडून ठेवतेस? हम्म, फोड फोड, दात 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 परी, दाताने फोड परी, फोड ना.
फोडणार आता मी असं नाही पडणार दादा फोड.
हा,
एकदा हे भेटलं
अरे वा, मस्त आहेत ग.
तुला पण होतील.
ए काय त्यात काय निघते बघूया. ही परी ना आमची खाऊसाठी आणते. काय भेटलं याच्यामध्ये? काय गे?
अगं ते धाग्याला
ए लॉकेट मध्ये गळ्यामध्ये घालतात ते. काय कदम, काय नाही पोरांना काय काम नाही तुम्हाला, काय पण पोरांना खायला आणता.
मी पण लहान आहे होता, मी काय मोठा आहे.
हम्म, खा.
हा, ती बघ खोकते. तर चला बाय सर्वांना. कधी बाय कर.
बाय.
हम्म, आता गडबड गडबड चालू आहे आमच्या घरामध्ये. तुम्ही खा. चला बाय.